विधानसभा दोन हजार चोवीसचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि या निवडणुकांची मतदानाची तारीख वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मी पुणे जिल्ह्यातील सर्व मतदार नम्र विनंती करतो की आपण नोव्हेंबर रोजी आपला मतदानाचा हक्क जरूर बजावा मतदानाला जाण्यापूर्वी आपलं नाव नक्की कोणत्या मतदान केंद्रामध्ये आहे त्याची खात्री करावी प्रशासनानं पुणे शहरामध्ये सर्व नगरपालिकांमध्ये आणि प्रत्येक गावामध्ये देखील त्यासाठी व्यवस्था केलेली आहे वॉर्ड ऑफिसेसमधल्या किंवा जिल्हा प्रशासनातल्या जे काही आमची हेल्पलाईन नंबर आहे त्यावर आपण फोन करून आपलं नाव नक्की कुठल्या मतदान केंद्रामध्ये आहे त्याची खात्री करू शकता नो युअर पोलिंग स्टेशन हे ॲप ई सी आय डेव्हलप केलेलं आहे त्या ॲपद्वारे आप देखील आपण आपलं नाव शोधू शकता मतदानाला जाताना आपण इलेक्शन कमिशनने जे बारा प्रकारचे वेगवेगळे पुरावे आपली ओळख सिद्ध करण्यासाठी निश्चित केले दे आहेत त्या ती कुठलाही एक पुरावा आपण घेऊन जाऊ शकता हो त्यामध्ये निवडणूकचं ओळखपत्र ड्रायव्हिंग लायसन्स आधार कार्ड अशा प्रकारच्या कागदपत्रांचा सा समावेश आहे मतदानाला जाताना एक गोष्ट लक्षात ठेवा मतदान केंद्रामध्ये मोबाईल फोनचा वापर अनुज्ञ नाही आपण मोबाईल फोन आत घेऊन जाऊ शकत नाही त्यासाठी आवश्यकते तयारी अगोदरच करावी हे पुन्हा एकदा पुणे जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू बघणी यांचं नी। नाव या मतदार यादीमध्ये आहे तर सर्वांना विनंती करतो की आपण जरूर वीस नोव्हेंबर रोजी आपलं मतदान करावं आणि लोकशाहीला सुदृढ करण्यासाठी आपला खरीचा वाट उचलावा धन्यवाद